ते आज 5 जण टाकीवर जमले होते. बऱ्याच दिवसांनी वेळ काढून. बिल्डिंगमधल्या लहानपणापासूनचे ते मित्र होते. सगळ्यांच्या करिअरच्या वाटा जरी वेगळ्या होत्या तरी कशी का होईना त्यांनी आपली मैत्री टिकवली होती. खरं तर आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात इतकंही कठीण नव्हतं ते. आदित्य, नेत्रा, अवनी, विशाल आणि सुदीप सगळ्यांचे नवीन जॉब सुरू होऊन काही महिने झाले होते. नेत्राने स्वतःचे छोटेसे डेंटल क्लिनिक चालू केले होते. अवनी इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये आपला जम बसवत होती. आदित्य आणि विशाल एकाच कंपनीमध्ये पण वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये होते आणि सुदीप सतत नोकऱ्या बदलण्यात बिझी होता. खरं तर सर्वांमध्ये सुदीपने प्रथम नोकरी चालू केली होती, पण लगेचच तीही सोडून दिली होती. पूर्ण ग्रुपमध्ये सर्व त्याला समजावून थकले, पण तो कधीच कोणाचे ऐकायचा नाही. स्वतःच्या मनाप्रमाणे तो काहीही करायचा, तेही बऱ्याचदा परिणामांचा विचार न करता. मनमौजी, बेफिकीर आणि बिनधास्त होता तो. ग्रुप लीडर जरी आदित्य असला तरी सुदीप स्वतःचे म्हणणे ऐकायला लावायचा. समोरच्याला तो असा काही कन्व्हिन्स करायचा की त्याचे बोलणे सारे लॉजिकल आणि सोपे वाटायचे. खूप दिवसांच्या बिझी शेड्यूलनंतर सारे जमले होते. फार दिवसांनी त्यांना असा निवांत वेळ मिळाला होता. अरे यार, माझ्या डोक्यात ना एक मस्त प्लॅन आहे. आपण या महिन्याच्या 15 तारखेच्या विकेंडला 2 दिवस अलिबागला जाऊया. मजा येईल यार. शिवाय कोजागिरीसुद्धा आहे, म्हणजे पौर्णिमा, फुल मून नाईट. सही वाटेल आमच्या काकांच्या बंगल्यावर. सुदीपनं पूर्ण प्लॅन आखला होता. सगळं जवळजवळ ठरवून तो सर्वांना विचारत होता. प्लॅन काही वाईट नव्हता. सर्वांना एक ब्रेक हवा होता, पण कोणाचेच नक्की होत नव्हते. नेत्राची कॉन्फरन्स असल्यामुळे तिला जमणार नव्हतं. अवनी फ्री होती. आदित्य आणि विशालला नेमकं त्या शनिवारी ऑफिसला जाणे जरुरीचे होते. जायचे तर साऱ्यांनी एकत्र असं ठरल्यामुळे प्लॅन कॅन्सल झाला. मग कितीतरी ऑप्शन सुचवून झाले. Movie, stand up comedy show, जिथे सर्वजण एकत्र जाऊ शकतील, पण कोणाचंच एकमत होत नव्हतं. काहीही करून रुटीनपासून थोडं वेगळं का होईना, पण लांब पळायचं होतं त्यांना. आता सगळेच कंटाळले होते या डिस्कशनला. एवढ्यात मगाचपासून स्वतःच्याच विचारात गढलेला सुदीप जोराने ओरडला, आयडिया, एक छान आयडिया आली आहे माझ्या डोक्यात. सर्वांनाच जमण्यासारखे आहे. इथंच राहून कुठेही न जाता आपण आपली मजा करू शकतो. माझ्याकडे अजून एक मस्त प्लॅन आहे. त्याला पुरतं बोलू न देता अवनी आणि नेत्रा त्याच्यावर किंचाळल्या.
आता अजून काय नवीन सांगणार आहेस? इथे बिल्डिंगमध्ये काय करणार आहोत आपण? आम्हाला क्रिकेट किंवा फुटबॉल नाही खेळायचा आहे, तुम्हीच करा काय ते. अरे हो हो, पहिले ऐका तर. मी असं काही सांगणार आहे ज्यात सर्व सहभागी होऊ शकतात. सुदीप त्यांना मध्येच थांबवत म्हणाला. अरे पण आपण आपला नाईट आऊट अलिबागच्या बंगल्याऐवजी इथेच केला तर? नेत्राला सुदीपचे प्लॅन जरा अतिच रिस्की वाटायचे. तिचे प्रश्न तयार होते. म्हणजे नक्की काय करायचं आपण? इथे कुठे करायचा? आपल्या सर्वांचे घरचे तयार कसे होतील? कुणाच्या घरी ऑकवर्ड होईल यार, नीट मजाही करता येणार नाही. नेत्राचे हे बोलणे सर्वांना पटले. ते तिला दुजोरा देऊ लागले. सुदीपचा मात्र आपल्या कन्व्हिन्सिंग पॉवरवर प्रचंड विश्वास होता. त्याने त्याचे म्हणणे चालूच ठेवले. अरे यार, इथे म्हणजे जरुरी नाहीये की कुणाच्या घरी करायचा. आपण नाईट आऊट करायचा तोही इथेच, आपल्या बिल्डिंगच्या गच्चीवर. मी सगळ्यांचा व्यवस्थित विचार केला आहे. पण परमिशन कशी काढणार सोसायटीकडून आणि आपले पॅरेंट्स? नेत्राचे प्रश्न काही संपत नव्हते. अगं यार नेत्रा, लिसन यार, आपण सर्वांची परमिशन काढायची ती कोजागिरी सेलिब्रेट करायला, पण प्रत्यक्षात आपण आपल्या पद्धतीने आपली मजा करायची. तसंच डी बिल्डिंग सोसायटीमध्ये अगदी टोकाला आहे. जुनी बिल्डिंग असल्यामुळे प्रत्येक विंगला सिक्युरिटीची कटकट नाही आहे. कंपाऊंड वॉलच्या पलीकडे फक्त जंगल आणि झाडी झुडपं आहेत, त्यामुळे आपल्या आवाजाचा कोणालाही त्रास होणार नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की डी बिल्डिंगमधले अर्धे अधिक फ्लॅट्स एकतर रिकामे आहेत किंवा बंद आहेत. आपल्या सोसायटीचे सेक्रेटरी लेले ग्राउंड फ्लोअरवर राहतात, तेही घरात एकटेच असतात. तिसऱ्या मजल्यावरच्या काकांनी तर बिल्डिंगमधल्या कुणाशी फार काही संबंध ठेवलेला नाही आहे. सोयाचा सवालच नाही आहे. घरच्यांची परमिशन कशी काढायची ते सर्वांनी आपापले बघा. It's not that difficult. फक्त लेलेकडून गच्चीची चावी आणि परवानगी दोन्ही लवकरात लवकर मिळायला हवं. थोडं अवघड आहे पण मी करेन. तुम्ही फक्त मोरल सपोर्ट म्हणून माझ्यासोबत चला. कोजागिरीला वेळ आहे, पण हे परमिशनचं काम आपल्याला आजच करता आलं तर बेस्ट आहे. चला तर वेळ घालू नका, लवकर करा. हो ना करता करता सगळेच हळूहळू तयार झाले. ते 5 जण सेक्रेटरी लेलेकडे पोहोचले तेव्हा जरासा उशीरच झाला होता. I hope ते झोपलेले नसतील. अवनीची शंका रास्त होती. हो यार, किती खडूस आहे तो माणूस, आपल्याच दुनियेत असतो सदानकदा. थोडासा विचित्र आहे, आपल्याला सहज नाही ऐकणार तो. विशालचे हे बोलणे ऐकल्यावर मात्र सुदीप वैतागला. त्याने चिडून सगळ्यांना बजावले.
प्लीज निगेटिव्ह बोलून सगळ्या प्लॅनचा आधीच विचका नका करू रे. आता आलो आहोत तर रिकाम्या हाताने नाही जायचं. 4 वेळा बेल वाजवल्यानंतर मग कुठे दार उघडलं गेलं. लेलेंच्या चेहऱ्यावर नेहमीपेक्षा जास्त आठ्या उमटल्यासारख्या वाटल्या. तसाही त्यांचा निमुळता अरुंद चेहरा, डोळ्याभोवती जमलेली काळी वर्तुळे, वयोमानानुसार वर आलेली गालफळं, किळकिळीत शरीरयष्टी पाहून कुणालाही भीती वाटली असती. त्यांना कुणी कधी हसताना पाहिलं नव्हतं. सतत कसल्याशा दडपणाखाली ते वावरत असल्यासारखे वाटत. आजही त्यांनी मुलांना आतसुद्धा घेतलं नाही. दारातच उभ्या उभ्या आदित्यने सुरुवात केली. हॅलो काका, सॉरी आम्ही इतक्या लेट आलो. आमचं तुमच्याकडे एक काम होतं. सुरुवात आदित्यने केली तरी पुढचं सगळं सुदीप सांभाळणार होता. नेहमीप्रमाणे त्याने सर्व काही पटेल अशा पद्धतीने त्यांच्यासमोर मांडलं. लेलेंनी रोखून एकवार सर्वांकडे पाहिलं. नापसंतीच्या अनेक छटा त्यांच्या चेहऱ्यावर सगळीकडे उठल्या. हे शक्य नाही. त्यांनी सुदीपची कल्पना एका वाक्यात उडून लावली. त्यांची ती अनास्था पाहून सगळे थोडे अपसेट झाले. पण सुदीप हार मानणाऱ्यातला नव्हता. त्याने ठामपणे आपला मुद्दा चालूच ठेवला. पण का काका, आम्ही सगळं रूल बुकमध्ये राहून घरच्यांच्या परवानगीने करू, मग काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला ह्या नाहीचं कारण कळलंच पाहिजे. दोघे आपापल्या मुद्द्यावर अडून होते. खूप वादविवादानंतर मुलं काही ऐकणाऱ्यातली नाहीत हे पाहून शेवटचा उपाय म्हणून ते साऱ्यांना म्हणाले, हे बघा, तुम्हाला खरं काय ते पूर्ण माहीत नाहीये. तुम्हाला काय करायचे ते करा, पण गच्चीवर नाही. मी तुम्हाला सगळं काही सांगतो. आज तागायत ही वेळ आली नव्हती. इतकी वर्ष ते मनामनाचं ओझं माझ्या उरावर घेऊन मी जगतोय. ते आज कदाचित काही प्रमाणात उतरेल असं वाटतंय. सगळं काही जसं घडलं तसं सांगतो, म्हणजे माझ्या नकाराचं कारण तुम्हाला पटेल. तुम्ही आपला हा हट्ट कायमचा सोडाल. या आत या. लेलेंच्या घरी सगळे पहिल्यांदाच आले होते. घर तसं जुनंच होतं. घरात सामानही फार नव्हतं. एक शिळा कुबट वास मात्र तिथे भरून राहिला होता. ते जुनाट उदास घर त्याच्या मालकासारखंच होतं, रया गेलेलं. कित्येक वर्षात रंगकाम न केलेल्या पोपळे उडालेल्या भिंती, काच तुटलेलं शोकेस, जुनं पुराणं मोजकं फर्निचर, त्यावर साठलेलं धुळीचं थर आणि पिवळट बल्बच्या प्रकाशात आराम खुर्चीत विसावलेलं कृश लेले. सगळं कसं भकास, भावनाहीन वाटत होतं. जणू वटलेल्या निष्पन्न वृक्षासारखं, जीर्ण विटलेल्या वस्त्रासारखं की एखाद्या रंग उडालेल्या चित्रासारखं. लेलेंनी सांगायला सुरुवात केली.
काही वर्षापूर्वी हे सारं असं नव्हतं. मी असा नव्हतो. मी आणि माझे दोन मित्र असे आम्ही खूप धमाल करायचो. माझ्या बाईकवर कुठे कुठे भटकायचो. आमच्या आयुष्यातले मस्त बेधुंद दिवस होते ते. मनोरंजनाची फार कमी साधनं होती तेव्हा. जरी साधं आयुष्य होतं आमचं तरीही सुखी होतो आम्ही. तारुण्य खूप अल्लड असतं, एक वेगळीच मस्ती असते ती. त्या कैफात ते सगळं घडलं. त्यावेळी एका नवीन गोष्टाचं खूप कुतूहल होतं, प्लॅनचेटचं. तुम्हाला ऐकून वाचून माहिती असेल त्याविषयी, तर केवळ आपली उत्सुकता शमवण्यासाठी मी आणि माझ्या मित्रांनी ते काय आणि कसं असतं हे बघून करायचं ठरवलं. आम्ही सगळी माहिती गोळा केली. एका शनिवारी माझे आई वडील गावी गेले होते. सगळे प्रथम माझ्याकडे जमले, पण कोणाच्या घरात नको म्हणून आम्ही गच्ची निवडली. प्लॅन्चेटमध्ये एक चौकोनी बोर्ड असतो, त्यावर काही अक्षरे आणि आकडे असतात, जसे की काही शब्द असतात, yes, no, okay, good bye असं लिहिलेलं असतं. प्लॅन्चेटचा अर्थ होतो एक छोटं नाणं जे फिरून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करतं. असं म्हणतात की तुम्ही बोलावलेले अतृप्त आत्मे किंवा अशा काही अद्भुत शक्ती आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं हे नाणं हलवून देतात. आम्ही हे पडताळून पाहायचं ठरवलं. त्याप्रमाणे त्या अवसेच्या रात्री आम्ही गच्चीवर जमलो. आम्हाला कशाचीच भीती वाटत नव्हती. आता वाटतंय खरंच आम्ही तो मूर्खपणा केला नसता तर आज आमचे आयुष्य वेगळी असती. एक मोठा उसासा टाकून लेले थांबले. पुढचा एकाची अधीरता सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होती. आम्ही ठरलेल्या वेळेप्रमाणे रात्री गच्चीवर गेलो. सगळी मांडामांड केली. काय आणि कसं करायचं आम्ही नीट वाचून काढलं होतं. आमच्यातला एक जरा जास्तच भित्रा होता. त्याला ह्यात भाग घ्यायचा नव्हता, पण आम्ही बळजबरीने त्याला त्यात ओढलं. अमावस्या असल्यामुळे आभाळात चंद्र नव्हता. वातावरणात एक भयान शांतता होती. डी विंग शेवटची असल्यामुळे तसेच बरेच फ्लॅट्स रिकामे असल्यामुळे फार काही आवाज ऐकू येत नव्हते. रात्र पुढे पुढे सरकत होती. हवेमध्ये एक बोचरा गारवा होता. आम्ही गच्चीच्या एकदम टोकाला असलेला एक कोनाडा निवडला. प्लॅन्चेटचा एक महत्त्वाचा नियम असतो, जो काही केल्या पाळावाच लागतो. तो म्हणजे कितीही भीती वाटली तरी हे मध्येच सोडता येत नाही. आमच्या घाबरट मित्राला आम्ही हे बजावलं, धमकावलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ज्याची भीती होती तेच झालं. औजा बोर्ड लावून झाल्यावर आम्ही ठरवलं कुणाला बोलवायचं ते. आम्ही निवड केली आमच्याच एका कॉलेजच्या मित्राची, जो बाईक ॲक्सिडेंटमध्ये जागीच ठार झाला होता.
बाकी दोघांनी याला प्रथम विरोध केला. त्याच्या म्हणण्याप्रमाणे हे रिस्की होतं. एका प्रकारे आमच्यामुळे तो हकनाक आपला जीव गमावून बसला होता. आम्ही त्याच्यासोबत लावलेल्या पैजीमुळे मजेची सजा होऊन बसली होती. पण मी हे मानायला तयार नव्हतो. माझं असं मत आहे की आपलं किंवा दुसऱ्याचं कुणाचंच मरण आपल्या हातात नसतं. मृत्यू स्वतः ठरवतो कुणाला आपल्याकडे खेचून आणायचं ते. त्याच्यापुढे तुमच्या आमच्यासारखी माणसं म्हणजे क्षुल्लक क्षुद्र जीव, काळाच्या पटावरची फक्त उरलेली प्यादी, आपल्याला एखाद्या कळसूत्री बाहुलीसारखं नाचवणारा, त्याची नजर पडेपर्यंत आयुष्याची भीक टाकणारा मृत्यूदेव. तो जेव्हा येतो तेव्हा कुठल्याही रूपात येऊ शकतो. तुम्ही कितीही अडवलं तरीही तो बदत नाही. त्याला जे हवं असतं ते हिसकावतोच. आपण काही करू शकत नाही. लेलेंच्या अशा या कोड्यात पाडणाऱ्या बोलण्यात कुठेतरी भूतकाळाचा सल डोकावत होता की तो येणाऱ्या भविष्याची चेतावणी होती, कोण जाणे. त्यांनी पुढे बोलायला सुरुवात केली. कुणाचेही न ऐकता मी त्यालाच बोलवायचं ठरवलं. आम्ही आपापली बोटं ठरलेल्या ठिकाणी ठेवली. कुणालाच कल्पना नव्हती की पुढे काय होणार आहे याची. अचानक आधीच वाटणारा गारवा आणखी वाढला. जणू थंडीची एकदम लाटच आली असावी. आसपासची नारळांची झाडं जोरजोराने हेलकावू लागली. अपुऱ्या प्रकाशात त्यांच्या अर्धवट पडणाऱ्या सावल्या एखाद्या हिंस्र जनावरासारख्या वाटत होत्या. हजारो नागांनी एकत्र फुत्कार टाकावेत असा आवाज कानात घुमू लागला. बोर्डवर हालचाल होऊ लागली. नाणं आपोआप हलत होतं. तो खरंच आला होता. आम्ही सगळेच प्रचंड घाबरलो. आपण हे काय करून बसलोय हे समजताच आमचं उरलं सुरलं अवसान गळून पडलं. काय करायचं कोणाला सुचत नव्हतं. काहीही विचार न करता आम्ही लगेचच त्याला जायला सांगितलं. पण इथेच आमची मोठी चूक झाली. आम्हाला हे माहीत नव्हतं की असे प्रेतात्मे येतात तर आपल्या मर्जीने, पण जातात मात्र स्वतःच्या मर्जीने. आता मात्र आमची पाचावर धारण बसली. डोकं सुन्न झालं होतं. पेशन्स संपत आला होता. आम्ही त्याला परत विचारलं की तो जात का नाही आहे, काय हवंय त्याला. आणि ब्लँचेटचं नाणं बोर्डवर पुन्हा फिरू लागलं. त्याने एक शब्द तयार केला. तो होता डेथ. कोणाचा मृत्यू हवा होता त्याला आणि का? आम्ही त्याला परोपरीने समजावले की त्याच्या ॲक्सिडेंटमध्ये आमचा काही हात नाहीये. पण तरीही बोर्ड वेड्यासारखा हलू लागला. मेणबत्त्या कधीच विझल्या होत्या. भोवताली सगळं अंधाराचं साम्राज्य होतं. कुणीच काही बोलण्याच्या परिस्थितीत नव्हतं. आम्ही तिघेही अस्वस्थ झालो आणि भीतीच्या त्या गडद सावटाखाली माझ्या मित्राचा बोर्डवरचा हात अचानक सुटला. आम्ही त्याला परत हात ठेवायला सांगितला, पण काही उपयोग झाला नाही. त्याला दरदरून घाम फुटला. तो अक्षरशः उठून पळू लागला. तोंडाने तो, मी मरणार, मला भीती वाटतंय, आपण सगळेच मरणार.
असं काही भाई बरळत होता. असं बळबळत तो गच्चीच्या दरवाजाजवळ पोहोचला. औजा बोर्ड अजूनही कोणीतरी गदागदा हलवल्याप्रमाणे थळथळत होतं. इतक्यात आम्हाला एक जोरदार काळीज फाटणारी किंकाळी ऐकू आली. 2 मिनिटं आम्हाला काहीच कळलं नाही. आमचे लक्ष गच्चीच्या दाराजवळ गेलं. आम्ही कसे तरी धावत तिथे पोहोचलो आणि जे बघितले ते फार भयानक होते. आजतागायत ते मी विसरलो नाहीये. आमचा मित्र खाली वेडावाकडा पडला होता. काहीतरी भयंकर बघितल्यामुळे त्याचा चेहरा पांढरा फटक होता. डोळे खोबणीतून बाहेर आल्यासारखे वाटत होते. प्राण तर शरीरातून कधीच निघून गेला होता. शवागारातून काढलेल्या प्रेतासारखा तो थंड पडला होता. आता मात्र आमच्या दोघांचाही धीर सुटला. आम्ही पळून जाणार इतक्यात लक्ष आलं की गच्चीचा दरवाजा घट्ट बंद झाला आहे. मी तो उघडायचा आटोकाट प्रयत्न करू लागलो. माझा दुसरा मित्र मदतीसाठी हाका मारू लागला. इतक्यात दरवाजा धाडकन उघडला आणि आम्हाला काही कळायच्या आत आम्ही गच्चीतून बाहेर फेकलो गेलो. कुणीतरी शक्तीने जोराने ढकलल्यासारखं आम्ही बाहेर जाऊन पडलो. परत दरवाजा धाडकन बंद झाला. पुढचं मला काही आठवत नाहीये. आम्ही दोघं कसे आणि कसे वाचलो हेही मला माहीत नाही. जाग आली तेव्हा दोघंही हॉस्पिटलमध्ये होतो. पोस्टमॉर्टममध्ये आमच्या मित्राच्या मृत्यूचे कारण हार्ट फेलियर असे नमूद झाल्यामुळे पोलिसांच्या ससेमिरीतून कसेबसे सुटलो. कायद्याच्या कचाट्यातून बाहेर पडलो तरी आमची अवघी आयुष्य बदलून गेली. दुसऱ्या शहरात राहूनसुद्धा जिथे जिथे गेलो तिथे तिथे कधीच मनशांती नशिबात आमच्या नव्हती. कुणाच्या तरी गडद छायेखाली वावरत असल्याचा भास आम्हाला सतत व्हायचा. मृत्यूच्या दाढीतून वाचलो तरीही एक जिवंतपणी मरण कायम अनुभवत होतो आम्ही. रोज प्रेतवत जगत होतो. फक्त श्वास चालू होते आमचे, शरीर हालचाल करत होते आणि जगासाठी आम्ही जिवंत होतो. जिवंत होतो ते मृत्यूची वाट बघत. हो, कारण आम्हाला असं जगणं नकोसं झालं होतं. तिसऱ्या मजल्यावरच्या अंथरुणाला खिळलेला माणूस कोण आहे हे माहीत आहे का तुम्हाला? एवढंही म्हातारा नाही येतो, पण सततच्या आजाराने अकाली वृद्धत्व आल्यासारखा खंगला येतो. तो माझा मित्र आहे. त्या रात्री माझ्याबरोबर वाचलेला. तोही जाईल, आज आता किंवा उद्या. तेव्हा कदाचित हे अघटित थांबेल कायमचं. मृत्यूबरोबर आपली वेळ साधेल. पण म्हणून तुम्हाला सांगतोय, या फंदात पडू नका, त्या जागी जाऊ नका. हा खेळ आमच्या पाशीच थांबू द्या. तुम्ही त्याचे नवे प्यादे होऊ नका. तुम्ही नवा डाव सुरू करू नका. जा, आपापल्या घरी जा. माझं ऐका प्लीज. त्याला वाटलं तर तो कोणालाही सोडणार नाही. शहाणे असाल तर तिथे जाऊ नका. जा बाबांनो, आपल्या घरी जा. असं म्हणत त्यांनी त्या पाचही जणांना अक्षरशः घरातून हाकलून लावले आणि दार लावून घेतलं.
सुदीप सहित सगळेजण पुन्हा टाकीपाशी आले. नेत्रा, अवनी, विशाल, आदित्य सारे खूप गंभीर होते. कुणीच काही बोलत नव्हतं. इतक्यात सुदीप खदखदून हसायला लागला. सगळ्यांनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. अरे मूर्खा, हसतोयस काय? This is not funny. Maybe ते जे सांगत होते ते सारं खरंही असेल. हसण्यासारखं नाहीये काही. अवनीला सुदीपचा प्रचंड राग आला. सुदीपचं हसणं मात्र अजूनही थांबत नव्हतं. प्लीज don't tell me, तुम्ही अशा भाकड कथांवर विश्वास ठेवता? कमॉन यार, तुम्हाला कळत कसं नाहीये? आपण गच्चीवर जाऊ नये म्हणून त्यांनी मारलेली ती थाप असणार किंवा एखाद्या मूव्हीची स्टोरी असेल. भूतबीत असतील सगळी कोकणात, नाहीतर गावात. तिकडचे लोक मानतील हे सगळं. माझा नाहीये विश्वास यावर. जे कधी बघितलं नाही ते कसं खरं मानायचं? आणि तेही आजच्या जमान्यात. मुंबईत कुठून येणार हे सगळं? पण सुदीप, कशावरून त्यांच्या मनात काहीच तथ्य नव्हतं. उगीच नाही कुठल्याच गच्चीवर आपल्याला जाऊ देत नाहीत. आदित्यला सुद्धा सुदीपचं बोलणं तितकंसं पटलेलं दिसत नव्हतं. बाकीच्यांनी आदित्य आणि अवनीला सपोर्ट केला. विशाल तर प्रचंड घाबरला होता. ए बाबा, हे काहीतरी भलतंच आहे. I believe in all such things. आपण ह्या गच्चीचा नाद सोडूया, त्यापेक्षा घरीच बसून नेटफ्लिक्स बघूया. पण सुदीप हट्टी होता. त्याने कधी कुणाचे ऐकलं होतं जे तो आजही सहज मानेल? मी तुम्हाला हे सिद्ध करू शकतो, तेही आता. बोला लागली भेट. त्याने आपले म्हणणे सोडले नाही. उलट तो ते खरं करायच्या अधिकच मागे लागला. आता मात्र हे अति होतंय हा सुदीप. असा काय हसतो आहेस? कसं प्रूव्ह करणार आहेस तू? अवनीचा राग अजूनही गेला नव्हता. माझ्याकडे एक अशी गोष्ट आहे जी वापरून मी तुम्हाला दाखवून देईल की भूत वगैरे काहीही नसतं आणि लेलेंनी सांगितलेलं सगळं खोटं आहे. बोगस गोष्ट होती ती. असं म्हणून त्याने खिशातून चाव्यांचा जुडगा बाहेर काढला. Oh my God, are you out of your mind? कुठे मिळाला तुला हा? तू त्या लेलेंच्या घरातून घेतलास ना? विशाल ओरडल्याबरोबर साऱ्यांनी सुदीपला बडबडायला सुरुवात केली, पण तो कुणाचेच ऐकायला तयार नव्हता. अरे रिलॅक्स यार, कुछ नाही होत आहे. तुम्ही सगळे डरपोक आहात, कशावरही लगेच विश्वास ठेवून घाबरता. You know what, there is no illusion greater than fear. So chill, relax यार, उगाच घाबरताय सारे तुम्ही. तुम्ही उद्या सकाळी 9 वाजता मला परत इथेच भेटा. मी आता रात्रीच्या गच्चीवर जाईन, तिथे अर्धा तास मस्त हवा खाईन आणि घरी जाऊन थोडीशी ब्रँडी पिऊन छान झोपेन.
म्हणजे तुम्हाला समजेल की तिथं असं काही नाहीये. सारांनी त्याला खूप समजावलं, परंतु तो आपला हेका सोडायला तयार नव्हता आणि तो जायला सुद्धा निघाला. ओ नो, आता काय करायचं रे? नेत्रा आणि अवनी टेन्शनमध्ये येऊन म्हणाल्या. हा मूर्ख मुलगा आहे, पण तो आपलं तेच खरं करणार. सुदीप यार थांब. विशाल आणि आदित्यच्या हाकांकडे संपूर्ण दुर्लक्ष करून सुदीप डी विंगमध्ये शिरला. त्याने परत मागे वळून पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर तेच बेफिकीर हसू होतं. घरच्यांचे फोन यायला लागल्यावर सर्वजण आपापल्या घरी गेले, पण मनात एक अनामिक भीती घेऊन. झोप बहुतेक कुणालाच लागणार नव्हती. जोपर्यंत सकाळी सुदीपला भेटत नाही तोपर्यंत कुणाच्याच मनाचे समाधान होणार नव्हते. आणि सुदीप आपल्याच मिजाशीत डी विंगमध्ये घुसला. मगाचपेक्षा डी विंग जरा जास्त शांत आणि भेसूर होतं. तो एक एक मजला पुढे चढत होता. त्याला सारखं मागून कोणीतरी आल्यासारखं वाटत होतं. नाही नाही म्हणता आता त्याला थोडीशी भीती वाटू लागली होती. कपाळावर घाम जमा होऊ लागला, पण त्याला बेट हरायची नव्हती. अचानक त्याच्या लक्षात आलं, ग्राउंड फ्लोअरवर लेलेच्या घरांना कुलूप आहे. पण मगाशी आपण सगळे आलो होतो तेव्हा तर ते नव्हतं. एवढ्यात कुठे गेले हे? की मला ते कुलूप असल्याचा भ्रम झाला? छोड यार, असं स्वतःच्याच विचारात शेवटचा मजला चढून तो बंद गच्चीपाशी पोहोचला. एवढेसे मजले चढायला मला इतका काय वेळ लागला? असं वाटतंय मी कधीपासून चढतोय. किती वेळ गेलाय कुणास ठाऊक. अचानक त्याला तहान लागली. घसा सुकल्यासारखा झाला होता. इथेच ब्रँडी आणायला पाहिजे होती. काय यार, असे म्हणत त्याने खिशातून चाव्यांचा जुडगा बाहेर काढला. त्याला हवी असलेली चावी शोधणे काही इतके अवघड नव्हते. वापरात नसलेली थोडी गंजलेली चावी त्याने कुलपाला लावली. कुलूप लगेच उघडलं. गंजलेल्या दाराच्या किरकिरणाऱ्या आवाजात कुणाच्या तरी अस्पष्ट रडण्याचा मिसळल्याचा त्याला भास झाला आणि तो दचकला. तरीही त्याने गच्चीत पाऊल ठेवलं. योगायोगाने आजही अमावस्या होती. ती चौसेची रात्र, तोच मिट्ट काळोख, सगळं आपल्यात सामावून घेणारा अंधार, आत बाहेर सगळीकडे अंधार. अचानक त्याचा मोबाईल स्विच ऑफ झाला. त्याची भीती थोडीशी वाढू लागली. आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं. अंधार त्याला काही करू देत नव्हता. तो अंधारात चाच पडू लागला आणि कशाला तरी अडखळून पडला. ते काय होतं त्याने हात लावून पाहण्याचा प्रयत्न केला आणि काही कळायच्या आत एक रक्त गोठावणारी भयंकर किंकाळी त्या गूढ शांततेचा भंग करत कणाकणात रुतून बसली. जणू जवळच असलेल्या झाडीतून कुठलंसं एखादं जंगली श्वापद ओरडल्यागत वाटावं. त्याचा हात एका थंड मृतदेहावरून फिरत होता. तो कसा तरी उभा राहिला.
जीव मुठीत घेऊन मिळेल त्या दिशेने धावत सुटला. कसा तरी एक मजला उतरून खाली येत असताना जिन्यामध्ये अचानक त्याचा टी शर्ट कोणीतरी खेचल्यासारखा त्याला वाटला. मागे बघण्याची त्याची हिंमतच होत नव्हती. त्याचं पूर्ण शरीर घामाने डबडबलं होतं. सर्वांग थरथरत होतं. पाय जणू दलदलीत रुतल्यासारखे थबकले होते. अंधाराच्या त्या विहिरीत तो कुठेतरी आत खेचल्यासारखा जात होता. त्याची वर येण्याची सारी तडफड निष्फळ ठरत होती. सगळ्या संवेदना बधीर झाल्या होत्या. हळूहळू त्याचे डोळे मिटू लागले. डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. अचानक काही दिसेनासं झालं, काही ऐकू येईनासं झालं आणि सारं एकदम शांत झालं. दुसऱ्या दिवशी 7 वाजता सगळेच पुन्हा टाकीपाशी जमले. कुणीच रात्री नीट झोपलं नव्हतं. सुदीपची वाट न बघता ते स्वतः त्याला बघायला त्याच्या घरी गेले. घर बंद होतं. आता गच्चीवर बघण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. सारे धावत डी विंगकडे गेले. सुदीप शेवटच्या मजल्यावरील 2 जिन्यामध्ये अस्ताव्यस्त पडला होता. कुणीच त्याला हात लावायला तयार होत नव्हतं. आदित्यने फोन करून ॲम्ब्युलन्सला बोलावले. तो शुद्धीवर आला की त्याच्या घरच्यांना कळवायचे ठरले. देवकृपेने तो जिवंत होता, परंतु कितीतरी वेळ तसाच तो बेशुद्ध पडून होता. हॉस्पिटलमध्ये काही तासानंतर त्याला शुद्ध आली. साऱ्यांना हायसं वाटलं. आता यापुढे प्लीज असे काही स्टंट करू नकोस, नेत्राने त्याला समजावले, पण तो काहीच बोलत नव्हता. अजूनही तो शॉकमधून बाहेर आला नव्हता. काल रात्री जे घडलं ते एक वाईट स्वप्न तर नव्हतं ना? ते सारं खरं होतं की खोटं? की तो सगळा एक आभास होता? आणि ते पडलेलं काय होतं? कुणाचे तरी प्रेत होतं की आणखी काय होतं? ओह गॉड, हे काय होतंय माझ्याबरोबर? लेले खरं सांगत होते तर मग? पण त्यांच्या घराला कुलूप का होतं? विचार करून करून डोक्याचा पार भुगा व्हायची वेळ आलीये असं आपल्याच विचारात घडल्यामुळे कुणाच्याच बोलण्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. अवनीने त्याला औषध देण्यासाठी त्याच्या खांद्याला हात लावला. त्या हलकशा स्पर्शाने सुद्धा तो एवढा दचकला की त्याच्या हातातला पाण्याचा ग्लास सुटून खाली पडला. इतक्यात विशालचा फोन वाजला. सुदीप आता ठीक आहे, nothing serious. What? Oh no, हे काय बोलताय तुम्ही? कसं शक्य आहे? मी नंतर बोलतो तुमच्याशी बाबा. विशालचे जोरजोरात चाललेले बोलणे आणि त्याचा धक्का बसलेला चेहरा पाहून सारेच गोंधळले होते, सारेच अस्वस्थ झाले. अरे काय झालं विशाल? आदित्यने न राहून त्याला विचारलं. तत पप करत तो सांगू लागला, अरे यार बाबांचा फोन होता सुदीपची चौकशी करायला, पण ते सांगत होते की आपल्या बिल्डिंगमध्ये पोलीस आले होते, ते लेले काका. अरे पण त्यांच्याकडे आपण काल रात्रीच गेलो होतो, ते त्यांनी आत्महत्या केली आहे. कदाचित काल सकाळपासून त्यांचं प्रेत डी विंगच्या गच्चीवर सडत होतं.
तुम्हाला कळतंय का? This is horrible, unbelievable. अरे मग आपण काल रात्री कोणाशी बोललो? ओ गॉड यार. अरे नर्सला, डॉक्टरला बोलवा लगेच. Sudeep, are you okay? विशालचा भयांकित चेहरा बघून सगळे मागे वळले. त्याने जे सांगितलं ते अजून कोणाच्याच मेंदूपर्यंत पोहोचले नव्हते. आणि एवढ्यात सुदीप, जो इतका वेळ त्याचं बोलणं ऐकत होता, त्याला लेलेंचे शब्द आठवले. मृत्यू ठरवतो कोणाला आपल्याकडे खेचून आणायचं ते. आणि त्याच्या छातीत एक जोरदार कळ उठली आणि त्याने त्याचे प्राण सोडले. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका भयकथेसोबत.